आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ. याच विचारातून प्राण्यांचं जग आपल्या मुंबईतच उभारण्याचा संकल्प महायुतीनं केलाय. आता आपल्या लाडक्या राणीबागेत मुलांच्या कल्पनेतील जग प्रत्यक्षात उतरणार आहे. महायुती सरकारनं 10 एकर जागेचा विस्तार करून इथे आफ्रिकन सवाना आणि ऑस्ट्रेलियन झोन सारखी जागतिक थीम साकारण्याचा संकल्प केलाय. केवळ चित्रपट किंवा पुस्तकात दिसणारे जिराफ, झेब्रा, दिमागदार पांढरा सिंह, चपळ काळा जॅगवार आणि खोडकर चिंपांझी आता मुंबईच्या वैभवात भर घालणार आहे. महायुती सरकारनं सेंट्रल झू ऑथॉरिटीकडून या विस्तारासाठी तातडीनं परवानग्या मिळवून प्रलंबित प्रश्न मार्गी लावले. इतकंच नाही तर मुलुंडमध्ये उभं राहणारं विदेशी पक्षी उद्यान हे मुलांसाठी आणि पर्यटकांसाठी निसर्गाचा एक अद्भुत चमत्कारच ठरेल. हे प्रकल्प म्हणजे उद्याच्या पिढीच्या ओठांवर हास्य आणि डोळ्यात जागतिक अभिमान फुलवणारी सर्वात मोठी गुंतवणूक आहे. जगणं झालंय छान, कारण धनुष्यबाण.